जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असत ते करा कारण का आपण हरलो नाही हो ही ही जिंक ह्या विजयाच आहे आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे कारण का त्यांना माहिती आहे की ते मागच्या दस्त्यांनी येऊन ईव्हीएम मॅन्युक्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेहतीसचा चेहरा आहे ते त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाहीये तुम्ही ऑब्झर्व करा अजूनही त्यांच्या कार्य नाही आहे इंडियन एकनाथ शिंदेने आधी काम नाही केलं